रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे साठ. पिंड पोचावे हे अधमाचे ज्ञान, विलास मिष्टान्न करुनिया. शरीर रक्षावे हा धर्म बोलती, काय असे हाती तयाचिया. क्षणभंगुर हे जाय न कळता, ग्रास गिळी सत्ता नाही हाती. करवतीला देह कापियेले मास, गेले वनवासा शुकादिक. तुका म्हणे राज्य करिता जनक, अग्नी माझी एक पाव जळे. खाण्यास गोड गोड अन्न करून शरीर पुष्ट करावे आणि अनेक विषयांचा मनसोक्त भोग घ्यावा हेच अधर्माचे तत्वज्ञान आहे. शरीराचे रक्षण करणे हाच धर्म आहे असे ते म्हणतात. परंतु शरीराचे रक्षण करणे त्यांच्या हातात आहे काय? कारण हे शरीर इतके क्षणभंगूर आहे की केव्हा मृत होईल हे कळणार सुद्धा नाही. सुखाने घास गिळून पोटात घालण्या इतकी सुद्धा मनुष्याच्या हातात सत्ता नाही. अशा परिस्थितीत शरीराचे रक्षण करावे असे म्हणणे मूर्खपणाचे नाही का? शहाणे आहेत ते या देहाचा लोभ न ठेवता देवाकरिता या देहावर करवत चालवितात, मांस कापतात. शुकाचार्यांसारखे विरक्त मुनी देहाविषयी उदास होऊन वनात राहण्याकरता गेले. तुकाराम महाराज म्हणतात, जनक राजा हा राज्य करीत होता, पण त्याला राज्यभोगाविषयी आसक्ती नव्हती. एका प्रसंगी त्याचा एक पाय अग्नीत जळत होता, परंतु देहाविषयी प्रेम नसल्यामुळे त्याचे त्याला दुःख वाटत नव्हते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.